नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात ब्रम्हास्त्र न्यूज, अर्थात सत्य बातमीचा अचूक वेध. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्यासह जिल्ह्यातील शिवसैनिकांची मागणी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागच्या सरकारच्या काळात अत्यंत धडाकेबाज निर्णय घेऊन तमाम महाराष्ट्राच्या तमाम जनतेची मने जिंकली होती. अर्थात त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची समर्थ साथ लाभली होती. या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा महायुतीला बहुमत मिळाले आहे. त्यामुळे सामान्य जनतेच्या हितासाठी पुन्हा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करावे अशी मागणी भाऊसाहेब घुगे यांनी केली. जालना जिल्ह्यात पाचही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहेत. शिवसेनेचे नेते अर्जुनराव खोतकर हे देखील मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांना प्रशासकीय कार्याचा दांडगा अनुभव असल्याने त्यांची कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी श्री घुगे यांनी केली. यावेळी कैलास दुधानी, महादू गीते, अनिल हिवराळे, एकनाथ जायभाय, अमोल दाभाडे, देवा ढाकणे, कैलास खैरे, कैलास लहाने, नारायण ब्रह्माने, संजय भुजाळ, संतोष ताठे आदींची उपस्थिती होती.
नमस्कार सर्व प्रेक्षकांचं. आज आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे. नुकतंच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. या निकालात भाजप शिवसेना युतीने भरघोस यश मिळवलेलं आहे आणि आता सध्या मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा चालू आहे. वरिष्ठ पातळीवर खलबते सुरू देखील चालू आहेत. तर भाऊ, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, कोण मुख्यमंत्री होईल म्हणून?
आपण बघितलं की गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. प्रचंड बहुमतानं शिवसेना, भाजप आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा विश्वास ठेवून या राज्यामध्ये जवळपास 57 जागा मुख्यमंत्री महोदयाच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे आमदार निवडून आले आणि 4 आमदारांनी पाठिंबाही दिलेला. आता 61चे आमदार हे शिवसेनेत झाल्यामुळं आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये महायुतीने निवडणूक लढवली आणि खरं तर श्रेय हे मुख्यमंत्र्यांचे आहे. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांची खंबीर साथ त्यांना आहे. परंतु जालना जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांची मागणी आहे आणि सर्वांची इच्छा आहे की पुन्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व्हावे आणि या राज्यातील पीडित मागासलेल्या सर्व घटकांचा विकास होण्यासाठी खरं तर अत्यंत चांगल्या योजना सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये राबवल्या गेल्या. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, वारकऱ्यांच्या दिंडीला मदत आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये सरसकट कर्जमाफी जर करायची असेल तर पुन्हा या राज्याचे सूत्र सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे दिले पाहिजे, अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. आम्ही तमाम शिवसैनिकांच्या वतीने आमचीही मागणी आहे की पुन्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावे आणि या राज्याला पुन्हा झपाट्यानं राज्याचा विकास होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडेच पुन्हा धुरा गेली पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे.
महायुतीमध्ये सर्वाधिक जागा भाजपने पटकावलेली आहे, त्यामुळं साहजिकच भाजपचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत त्यांना मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा आवडतो, तर या संदर्भात आपण काय बोलाल?
साहजिकच भारतीय जनता पार्टीने या महायुतीमध्ये जास्त जागा लढवल्या. आम्ही 81 जागा लढवल्या. आमचा शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा 71% आहे, म्हणजे जास्तीची जागा निवडून आल्या. विरोधी तुम्ही बघता उबाठा असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, या महाविकास आघाडीचे फक्त 50 आमदार निवडून आले. आम्ही 81 जागा लढलो आणि 57 आमदार हे शिवसेनेचे सिम्बॉलवर निवडून आले. पुन्हा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे नेतृत्व या राज्यानं मान्य केलेलं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीची जागा जरी जास्त आल्या असल्या तरी नेतृत्वाखाली ह्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या असल्यामुळं आणि तमाम लाडक्या बहिणींची तर इच्छा आहे, लाडक्या भावांची आहे आणि तमाम सर्वसामान्यांची इच्छा आहे की हा सर्वसामान्यांना हवा असा वाटणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांसाठी वर्षा निवासस्थानाचे दारे उघडून देणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचे काम करणारा मुख्यमंत्री म्हणून एक वेगळी ओळख या राज्यामध्ये नव्हे देशामध्ये मुख्यमंत्र्यांची झालेली आहे. म्हणून पुन्हा मुख्यमंत्री शिंदे साहेब व्हावे ही आमची सर्वांची इच्छा आहे.
जालना जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महायुतीनं विजय मिळवलेला आहे. त्यात शिवसेनेच्या 2 आणि भाजपच्या 3 जागा आहेत. तर 5 महायुतीचे आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. यापैकी कोण मंत्री होईल असं आपणास वाटतं?
साहजिकच मोठ्या फरकाने पाचही जागा या महायुतीच्या इथे निवडून आलेल्या आहेत. जालन्यामध्ये सन्माननीय आमचे नेते अर्जुनराव खोतकर साहेब हे 8 वेळेस निवडणूक लढले आणि त्यांनी पाचव्यांदा हा विजय मिळवला. मोठ्या फरकाने, मोठ्या मताधिक्याने आदरणीय खोतकर साहेबांचा विजय झाला. त्यामुळे शिवसेनेच्या कोट्यातून सन्माननीय खोतकर साहेब यांचा मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी, त्यांना मंत्रिपद जर दिलं तर या जालना जिल्ह्याचा झपाट्याने विकास जर करायचा असेल तर खोतकर साहेबांना या येणाऱ्या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी स्थान दिलं पाहिजे, ही मागणी आमची आहे.
अर्जुन खोतकर यांच्यासह आणखी कोण मंत्रिपदी कोणाची वर्णी लागेल असं आपल्याला वाटते? जिल्ह्यात
साहजिकच आता मी शिवसेना जिल्हा प्रमुख असल्यामुळं मी भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाबद्दल मी सांगू इच्छित नाही, परंतु मंत्रिपद हे 1-2 मंत्रिपद जर जिल्ह्याला मिळाले महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीला जरी मिळालं तरी साहजिक आहे. माजी मंत्री सन्माननीय बबनराव लोणीकर साहेब, माजी मंत्री पाणीपुरवठा मंत्री आलेले, जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. तिकडं संतोष भाऊ दानवे साहेब निवडून आलेले, इकडं आमचे आपले बदनापूरचे आमचे आमदार सन्माननीय नारायणराव कुचे साहेब आहे, दोघेही तीनदा तीनदा निवडून आल्यामुळं हा तर त्यांच्या पार्टीचा त्यांचा विषय आहे. परंतु मी शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर साहेब यांना मंत्रिमंडळात घ्यावे एवढीच मी आज मागणी करणार आहे.